मित्रांनो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपण जर अद्याप आमच्या श्राव्य कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी नोटिफिकेशन्स मिळत राहतील. श्रोते हो, मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, रहस्यकथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये मी आपल्याला आता श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक पोलीस तपास कथा किंवा एक करुण कथा मी आपल्याला सादर करत आहे. कथेचं नाव आहे Shokantike तुझा रंग कसा. माटुंगा पोलीस स्टेशनच्या चार्ज रूममध्ये ड्युटीवर हजर असलेल्या सब इन्स्पेक्टर राणेंनी साक्षात रुद्रावतार धारण केला होता. राणे तरुण होते आणि काहीसे स्थूल होते. त्यांचा चेहरा रागानं जणू फुलून गेला होता. येता जाता त्यांचे डोळे गरगर फिरत होते आणि त्यांचा एकूण आविर्भाव असा होता की जणू ते संतापाने थरथरत असल्यासारखे दिसत होते. उजव्या हाताची मूठ वारंवार टेबलावर आपटत राणे तार स्वरात ओरडत होते आणि त्यावेळेला चार्ज रूममध्ये हजर असलेले शिपाई गालातल्या गालात हसत होते, कारण साहेबांचे हे जे काही चालू आहे ते केवळ एक नाटक आहे. समोरचं एक NC प्रकरण त्यांना धुडकावून लावायचं आहे, त्यासाठी हा एक बहाणा आहे हे त्या शिपायांना समजलं होतं. परंतु राणेंच्या टेबल समोरील बाकावर बसलेले जगजीत आणि शांता या दोघांना राणेंच्या नाटकाची काहीच कल्पना नव्हती. उलट राणेंचा तो आवेश पाहून त्या दोघांच्या काळजाचं पाणी झालं होतं. पोलिसांच्या मदतीच्या अपेक्षेने पोलीस स्टेशनात आलेले हे दोघे फार भांबावून गेले होते. राणेंसमोर उभं राहण्याची ही काही त्यांची पहिलीच वेळ नव्हती. यापूर्वी एकूण 3 वेळेला जगजीत आणि शांता राणे साहेबांसमोर उभे राहिले होते. वास्तविक राणेंसमोर जे प्रकरण आले होते ते अदखलपात्र म्हणजे साधं NC प्रकरण होतं. या प्रकरणात पोलिसांचा फारसा अधिकार होत नव्हता आणि ते आपल्या अधिकाराबाहेरील काम आहे समजल्यानंतर राणे संतापले तर त्यात नवल काही नव्हतं. चालते व्हा, राणे गरजले, पुन्हा माझ्यासमोर आला तर तुम्हाला दोघांनाही मी बंद करून टाकेन ना. प्रेम करतायत चाले. अरे तुम्हाला जर लग्न करायचं आहे तर कोर्टात जा की आणि खुशाल लग्न करा. तुमची घरची मंडळी तुम्हाला लग्नाला परवानगी देत नाही तर त्यांना काय बंद करून पोलिसांनी तुमच्या डोक्यावर अक्षता टाकायच्यात काय?
तसं नाही साहेब, आवाजात शक्य तितके मार्दव आणून जगजीत शांतपणे पुढे म्हणाला. आमच्या लग्नाला विरोध आहे ते एक वेळ समजण्यासारखं आहे, पण साहेब नागेश शांताला रोज मारहाण करतो, तिथे तरी तुम्ही हस्तक्षेप करा. ती जी काही तक्रार आहे ती नोंद करून घ्या, निदान त्याला दम तरी द्या. मी नागेशला दम देऊ? त्यापेक्षा तूच त्याचा जाऊन गळा दाब, मी तुझा दाबतो. चला चालते बा इकडून, पुन्हा इथे पाय टाकाल तर बघून घेईन मी, समजलं? बोलता बोलता राणे उठून उभे राहिले. जगजीत सुन्न झाला. आता काही बोलण्यात अर्थ नव्हता. जगजीतला आणि शांताला वाटणारी शेवटची आशा पण नष्ट झाली. जगजीत बराच निराश झाला होता. त्याहीपेक्षा अधिक निराश शांता झाली होती. तिच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या होत्या. आपल्या तोंडातून हुंदका बाहेर पडू नये म्हणून ती कसोशीने प्रयत्न करत होती. साहेब, जातो आम्ही आता. आता काही पुन्हा तुमच्यासमोर येण्याची पाळी आमच्यावर येणार नाही. आता अगदी इलाज उरला नाही म्हणून आम्हाला एक वेगळा मार्ग स्वीकारायला लागेल. जा, तुम्हाला काय वाटेल ते करा, पण इथून जा. चल शांता, जगजीत म्हणाला. तशी शांता उठून उभी राहिली. ते दोघेही शांतपणे चार्ज रूम मधून बाहेर पडले. राणे त्या दोघांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिले. क्षणभर ते अस्वस्थ झाले. मग ते पुन्हा स्वतःच्या विचारात दंग झाले. जगजीत आणि शांता माटुंगा पोलीस स्टेशनच्या पटांगणातून बाहेर पडले आणि रस्ता पार करून अत्यंत विषण्ण मनाने ते अरोरा सिनेमाच्या रोखाने निघाले. रस्त्यातून चालताना ते दोघेही गप्पच होते. दोघांच्याही मनात कसलं तरी आंदोलन चालू होतं. अरोराच्या मागच्या बाजूनं ते दोघे चालत फाईव्ह गार्डन मधील एका ठराविक बागेत येऊन बसणार होते. आता करायचं का रे जीत? शांतानं शांत स्वरात विचारलं. तसा जगजीतनं एक मोठा श्वास सोडला आणि हताशपणे म्हणाला, आता सर्वच रस्ते बंद झालेत. घरच्या मंडळींची साथ नाही आणि पोलिसांची मदत नाही. मी तर एकदम निराश झालो आहे शांता. क्षणभर थांबून तो पुढे म्हणाला, हे बघ, छायागीत 9 वाजता संपतं. आजही 9 वाजताच संपेल. आपण आता जे काही ठरवलंय तसंच आपल्याला करावं लागणार आहे आणि तसंच करूया. आज रात्री छायागीत संपलं म्हणजे तू तुझं काम कर, मी माझं करतो. जे काही व्हायचं असेल ते आता होऊ द्या. आजची रात्र सोडायची नाही. छायागीत संपल्यानंतर. शांताने हुंकार भरला. ते दोघेही पुढे चालत होते तेवढ्या अचानक एक घटना घडली. जगजीत आणि शांताच्या ध्यानीमनी नसताना अचानक एक टॅक्सी भर वेगाने येऊन थांबली आणि त्या टॅक्सीतून एकूण 2 व्यक्ती वेगाने खाली उतरल्या. या 2 व्यक्ती म्हणजे एक होते शांताचे वडील गणपतराव आणि दुसरा शांताचा मोठा भाऊ नागेश. टॅक्सीतून खाली उतरताच गणपतरावांनी ताबडतोब शांताचा हात धरला. त्याच्या मागोमाग नागेश उतरला. त्यानं एका पाठोपाठ एक असा 2 शांताच्या मुस्कटात भडकवल्या. झाल्या प्रकारानं शांता एकदम हबकून गेली. मुंबईसारख्या शहरात भर रस्त्यात संध्याकाळी 5 वाजता हा प्रकार घडला होता. क्षणार्धात तिथे बघे लोकांची गर्दी जमली. नालायक साली हलकट, नागेश रागाने ओरडला. 100 वेळा सांगून सुद्धा तू पुन्हा याच्याच बरोबर फिरू लागली.
खाली एखाद्या शिकड्याबरोबर प्रेम करते, वर पोलीस स्टेशनला जातेस काय? नागेशनं पुन्हा हात उगारला. तेवढ्यात जगजीतनं चपळाईनं नागेशचा हात पकडला आणि तोही मोठ्याने म्हणाला, नागेश, तिला मारू नकोस. चूप बैस, नागेश ओरडला. तू कोण मला सांगणार? माझी बहीण आहे ती. मी तिला मारेल नाहीतर काहीतरी करीन. साल्या, तू माझ्या बहिणीला फूस लावतोस काय? दादा, वाटेल ते काय बोलू नकोस, हुंदके देत शांता म्हणाली. चूप बैस, दात घशात घालीन तुझे आता. टॅक्सीत बैस मुकाट्याने. जवळच थांबल्या टॅक्सीपाशी शांताला ओढत आणून नागेशनं तिला टॅक्सीत बसवलं आणि क्षणार्धात गणपतराव आणि नागेश त्या टॅक्सीतून निघून गेले. जगजीत एकदम अस्वस्थ झाला होता. त्याच्याभोवती जमलेले लोक त्याच्याकडे बघत होते. जगजीतच्या लक्षात जेव्हा ही गोष्ट आली तेव्हा तो एकदम ओशाळला आणि पुढे निघाला. जगजीत फाईव्ह गार्डनच्या रोखाने निघाला होता. त्याची पावलं संथ लयीत पडत होती. मस्तकात विचाराचं काहूर उठलं होतं. मधमाशांचं पोळं फोडल्यावर जशा असंख्य मधमाशा घोंगावत उठाव्या तशा जणू काही असंख्य मधमाशा जगजीतच्या मस्तकाला डसल्या होत्या. संतापावं तर संतापता येत नाही आणि प्रतिकार करावं तर तोही करता येत नाही याची पक्की जाणीव झाल्यानंतर जगजीत मनोमन हवालदिल झाला होता. मनाच्या विमनस्क अवस्थेत जगजीत फाईव्ह गार्डन पाशी पोचला आणि तिथल्या एका विशेष गर्दी नसलेल्या बागेत तो निराश मनाने बसून राहिला. याच बागेत तो शांतासह यापूर्वी अनेकदा आला होता. पण आता मात्र तो शांताशिवाय त्या बागेत येऊन बसला. त्याने दीर्घ निश्वास सोडून विचार करू लागला. विचार करता करता जगजीतच्या नजरेसमोर घडलेल्या एकूण एक घटनांचा चित्रपट हळूहळू सरकू लागला आणि एक फ्लॅशबॅक त्याच्यासमोर फिरू लागला. जगजीत विचारी वृत्तीचा एक समंजस तरुण होता. कुर्ला येथील एका कंपनीत त्याला बऱ्यापैकी नोकरीही मिळाली होती. तो 20 वर्षाचा असताना त्याच्यावर घराची जबाबदारी पडली होती. त्याचे वडील टॅक्सी ड्रायव्हर होते. एका भीषण अपघातात त्यांचा मृत्यू ओढावला होता. या दारुण प्रसंगातून जगजीतनं मोठ्या धीरानं स्वतःला सावरलं होतं. आपल्या आईची आणि एकुलत्या एक बहिणीची जबाबदारी त्यानं खंबीरपणे उचलली होती. तसा घरखर्चाचा काही प्रश्न नव्हता. जगजीतच्या वडिलांच्या 2 टॅक्सीज होत्या. या टॅक्सी भाड्याने देण्यात आल्या होत्या. या गाड्यांचं रोजचं उत्पन्न घरात येत होतं. शिवाय जगजीतच्या वडिलांनी बँकेत काही शिल्लक देखील ठेवली होती. जगजीत आपली आई आणि धाकटी बहीण अमृता सह सायन कोळीवाडा येथील एका शासकीय वसाहतीत राहत होता. अमृता तरुण होती, ती वयात आली होती. तिच्या लग्नाची काळजी जगजीतच्या आईला नेहमी लागलेली असायची. अमृतासाठी वरसंशोधनाचं काम सुरू झालेलं होतं, परंतु त्यात काही अडचणी होत्या. अमृता मंदबुद्धीची होती. ती बुटकी होती आणि काहीशी स्थूल पण होती. तिचं शिक्षणही फारसं झालेलं नव्हतं. या साऱ्या गोष्टी अमृताच्या लग्नाआड येत होत्या. तरी जगजीत आपल्या बहिणीसाठी काही नातेवाईकांच्या मदतीने वरसंशोधन करत होता. परंतु अनेक ठिकाणी प्रयत्न करूनही अमृताचं काही जमत नाही हे पाहून तो काहीसा वैतागला होता.
वास्तविक त्याचे स्वतःचे लग्नाचे वय झाले होते. तो कधीही लग्न करू शकत होता. त्याला वधू संशोधनाची गरज नव्हती. आपल्या भावी जीवनाची जोडीदारीण त्याने अगोदरच निवडली होती. परंतु आपल्याबरोबर अमृताचं लग्न झालं तर बरं होईल असा विचार तो नेहमी करायचा. सायन कोळीवाडा विभागातील ज्या इमारतीत जगजीत राहत होता त्याच इमारतीत त्याच्या शेजारच्याच खोलीत शांता राहत होती. तिला आई वडील होते. मोठा भाऊ नागेश होता. सुलोचना नावाची एक धाकटी बहीण होती. नागेशचं लग्न झालं होतं. त्याच्या बायकोचं नाव होतं वत्सला. त्याला एक लहान मुलगाही होता. हे कुटुंब तसं सुखी कुटुंब होतं. शांताचे वडील नोकरी करत होते. नागेश नोकरी करत होता. स्वतः शांताही मॅट्रिक पास झाल्यानंतर घाटकोपरच्या एका कंपनीत नोकरी करत होती. सारं ठीक चालू होतं. घरात शांताच्या लग्नाची चर्चा चालू झाली होती. शांता लग्न मंडपाच्या दारात उभी राहिली होती. जगजीत आणि शांता राहत असलेली इमारत 4 मजली होती. या इमारतीमध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक राहत होते. हे सारेच रहिवासी एकमेकांबरोबर मिळून मिसळून राहत होते. इमारतीत सारे सण उत्साहाने साजरे केले जात. गणेशोत्सव, नवरात्र, दीपोत्सव वगैरे सणांच्या वेळी सबंध इमारतीत चैतन्याचं वातावरण निर्माण होत होतं. वर्षातून एखाद दुसरी सहलही काढण्यात येत होती. जगदीश आणि शांता या इमारतीतच लहानाचे मोठे झाले होते. इमारतीमधील सर्वांचा आवडता जगजीत शीख धर्माला साजेशी रुबाबदार दाढी राखू लागला होता. पण काही झालं तरी अल्लड बालपण आणि यौवनातील तारुण्य यात फरक होताच. जगजीत शांताचा शेजारी होता, म्हणजेच शांताच्या घराबरोबर त्यांचा चांगला घरोबा होता. जसजसं शांताचं वय वाढू लागलं आणि शरीर आकार घेऊ लागलं तसा जगजीतचा श्वास जड होऊ लागला आणि होतच राहिला. शांताबद्दल त्याच्या मनात एक वेगळी संवेदना निर्माण होऊ लागली. रात्र रात्र तो शांताच्या विचारांनी कासावीस होऊ लागला. ऐन तारुण्यात प्रवेश केलेल्या जगजीतला शांताचा पूर्णपणे ध्यास लागला. ती त्याला हवीशी वाटू लागली. दुसरीकडे शांताच्या बाबतीतही काही वेगळं घडत नव्हतं. वयात आलेली कोणतीही तरुणी आपल्याकडे पाहणाऱ्या नजरेचा अर्थ लगेच ओळखते. हे ज्ञान तिला ती जेव्हा तारुण्यात प्रवेश करते तेव्हाच तिला प्राप्त होत असतं. जगजीतची बदललेली नजर शांतानं ओळखली होती. अंगानं तर्णाबाण असलेला धडधाकट जगजीत तिच्या मनामध्ये पूर्णपणे भरला होता. रुबाबदार व्यक्तिमत्वाचा जगजीतचा सहवास आपल्याला लाभावा असंही तिला वाटत होतं. आस्ते आस्ते शांताची नजर जगजीतच्या नजरेत मिसळू लागली. जगजीतकडे पाहून केलेलं तिचं मंदस्मित काही वेगळं सुचवू लागलं. ते दोघेही नजरेने आणि नंतर मनाने एकत्र आले होते. आता केवळ शरीराने एकत्र येणं काय ते बाकी होतं.
शांता घाटकोपरला कुठे कामाला जाते, कोणती गाडी पकडते, किती वाजता कंपनी सुटते आणि नंतर ती कोणत्या गाडीने घरी परतते हे जगजीतला पूर्ण माहीत होतं. एक दिवस मनाचा हिय्या करून जगजीतनं संधी साधली. शांता सकाळी कामावर जाण्यासाठी खाली आली तेव्हा तिला कोपऱ्यावर जगजीत भेटला आणि तो तिला घाईघाईने परंतु शांतपणे म्हणाला, शांता, आज संध्याकाळी 6 वाजता मला भेट वडाळा स्टेशनवर. मी प्लॅटफॉर्मच्या घड्याळाखाली उभा राहीन. शांतानं मंदस्मित केलं. जगजीतच्या नजरेला नजर भिडवली आणि सावकाश विचारलं, कशासाठी? अगं भेट तर खरं, मग सांगतो. ठीक आहे, नक्की भेटते. शांता निघून गेली. आज ना उद्या जीत आपल्याला कुठेतरी भेटायला सांगणार हे शांता मनोमन जाणून होती. त्या दोघांच्या नजरेचा लपंडाव एवढ्या पायरीपर्यंत येऊन पोहोचला होता. त्या दिवशी संध्याकाळी 5:30 वाजता जगजीत वडाळा स्टेशनवर येऊन हजर झाला. शांताची कंपनी 5:30 वाजता सुटत होती, म्हणजे 6 वाजेपर्यंत ती घाटकोपरहून ठाणा VT harbour ब्रँचची गाडी पकडून वडाळ्याला येऊ शकत होती. जगजीत अर्धा तास अगोदरच स्टेशनवर आला. प्रारंभी प्रारंभी आपल्या प्रियतमेची प्रतीक्षा करणाऱ्या प्रियकराची जशी उत्कंठापूर्ण पण तरीही कावरीबावरी अवस्था होत असते, तशीच काहीशी अवस्था जगजीतची झाली होती. 6ला 5 मिनिट असताना एक गाडी प्लॅटफॉर्मवर येऊन उभी राहिली आणि या गाडीतून शांता सावकाशपणे उतरली. ती नजरेस पडताच जगजीतच्या चित्तवृत्ती एकदम प्रफुल्लित झाल्या. तो मनोमन आनंदला. त्याला हवा असलेला क्षण आता थोड्या वेळानं जवळ येणार होता. शांता वडाळ्याला भेटली. आता पुढे काय करायचं ते जगजीतनं अगोदरच ठरवलं होतं. शांता जगजीत जवळ आली आणि तिनं मंद स्मित केलं. जगजीतनेही प्रतिसाद दिला आणि तो शांतासह स्टेशन बाहेर आला. पुढे कुठे जायचंय जीत? गर्दीतून वाट काढल्यानंतर शांतानं विचारलं. इथेच फाईव्ह गार्डनला. थोडा वेळ बसूया तिथे. मग मला बोलवलं कशाला? मग सांगतो, चल. ते दोघं सावकाशपणे चालत होते. त्या दोघांची पावलं एका लयीत पडत होती. दोघांमधील अंतर बरचसं कमी झालं होतं. अधूनमधून जगजीतच्या दंडाचा स्पर्श शांताच्या दंडाला होत होता. केवळ त्या स्पर्शानेही जगजीतच्या शरीरात झिंझिण्या निर्माण होत होत्या. हळूहळू त्याच्या हृदयाचे ठोके वाढत होते. फाईव्ह गार्डन परिसरात केवळ 5च बागा नव्हत्या, तिथल्या अनेक वस्त्यांमधून आणखीन काही बागा होत्या. अशाच एका आडोशाच्या बागेत जगजीत आणि शांता येऊन बसले. ही बाग खास करून प्रणयी युगलांसाठी म्हणून ओळखली जात होती. बोल आता, कशाला बोलवलंस इथे? शांतानं विचारलं. खरं सांगू शांता, जगजीत हसून म्हणाला, माझं तुझ्याकडे काहीही काम नाही. सहज वाटलं की तुला आज इथे घेऊन यावं, इथे बसावं, तुझ्याबरोबर गप्पा माराव्यात, बस काही नाही. शांता काहीच बोलली नाही. जगजीत इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागला. आता या गप्पा तरी कसल्या असणार? काल तू मला वेडावून का दाखवलं, हल्ली तू माझ्याकडे सारखी का बघतेस, वगैरे वगैरे. प्रेमाच्या पायरीवरचं प्रारंभिक संभाषण.
पण या संभाषणानेही फाटे शोधायला सुरुवात केली होती. बागेत अंधार पसरू लागला. जगजीतनं हळूवारपणे शांताचा हात आपल्या हातात घेतला आणि अलगदपणे त्याने शांताला जवळ ओढलं आणि धडधडत्या अंतःकरणानं त्यानं शांताच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. चुंबनाची पहिली चव, जी सदोदित ओठावरच राहणारी. जगजीत क्षणभर स्वतःला विसरला. जी आपल्याला हवी होती ती खरंच आपल्या मिठीमध्ये आहे. आपण तिचं चुंबन घेतोय हे जगजीतला खरंच वाटत नव्हतं. नव्यानंच प्रेम प्रांतात उतरलेले दोघे प्रेमी काही काळ धुंद झाले होते. जगजीत शांताचं प्रेम सुरू झालं, प्रणय सुरू झाला. ते दोघं आता एकमेकांच्या बरेच निकट आले होते. आठवड्यातून दोन तीनदा त्या दोघांच्या बाहेर भेटी होत होत्या. फाईव्ह गार्डन हे त्यांचं आवडतं ठिकाण होतं. अधूनमधून ते दादर समुद्रावरही जात होते. त्या दोघांना एकमेकांच्या सहवासाची एवढी ओढ लागली होती की दोघांनी लवकरच लग्न करण्याचा निर्णय घेतला. जगजीतला शांता मनापासून हवी होती, तर शांताचीही तशीच अवस्था होती. जगजीत तरुण होता. प्रिय स्त्रीच्या शरीर स्पर्शानं तो उत्तेजित झालेला होता. प्रेमापाठोपाठ तो प्रणयापर्यंत येऊन पोहोचला होता. आता प्रणयापलीकडचे जे अंतिम टोक होते त्या टोकाची त्याला ओढ लागली होती. शांताच्या मनाबरोबर त्याचं मन एकरूप झालं होतं, पण आता शांताच्या शरीराबरोबर स्वतःच्या शरीराचं मिलन घडवून आणायचं होतं. मोठ्या शहरातून राहणाऱ्या प्रणयी युगुलांना प्रेम प्रांतात प्रवेश केल्यानंतर शरीर संबंध पूर्तीच्या जागा आपोआप समजतात. तशा जगजीत तर मुंबईत राहणार होता. त्यानं एका हॉटेलात खोट्या नावानं एक खोली भाड्याने घेतली. या खोलीत त्यानं शांतासह प्रवेश केला. तारुण्यात प्रवेश केलेल्या तरुण तरुणींना हवाहवाशा वाटणाऱ्या क्षणाचा अनुभव जगजीत आणि शांतानं घेतला. जगजीत एकदम तृप्त झाला होता. आता त्याला शांता जास्त हवीशी वाटू लागली. शरीर संबंधाचं सारं खरं सुख आपल्याला केवळ शांताच देऊ शकते असं त्याला प्रकर्षाने वाटू लागलं. आता जगजीतला स्वतःच्या लग्नाचे अधिकाधिक वेध लागले. त्याने शांताबरोबर शरीर संबंध ठेवला होताच, तिच्याबरोबर लग्न करून तो तिला भावी जोडीदारीण बनवणार होता, यात कोणतीही शंका नव्हती. परंतु जगजीत शीख तरुण होता आणि शांता हिंदू तरुणी होती. दोन धर्मांची मिळून एक भिंत मध्ये उभी होती. अर्थात कोर्टाच्या मदतीने या भिंतीचा अडसर दूर करणं काही अवघड नव्हतं. जगजीत आणि शांता कायद्याने सज्ञान होते. ते दोघे कोणताही विरोध जुगारून लग्नही करू शकत होते. परंतु सर्वांच्या संमतीने सारं काही सुरळीत व्हावं या विचारांचा जगजीत होता आणि त्या दृष्टीनं तो आता प्रयत्न करणार होता. जगजीतचा आपल्या आईवर विश्वास होता. आई आपल्या शब्दाबाहेर जाणार नाही. सुरुवातीला थोडेफार आडेवेडे घेईल, पण नंतर आपण तिचं मन वळवू शकू अशी त्याला खात्री वाटत होती. शिवाय घरातील करता करविता जगजीतच होता. एक दिवस संधी साधून जगजीतनं आईजवळ स्वतःच्या लग्नाचा विषय काढला.
परंतु त्याच्या तोंडून शांताची स्तुती ऐकता जगजीतची आई स्तंभित झाली. शांताचा विचार तिच्या मनाला कधी शिवलाही नव्हता. म्हणूनच शांताचं नाव घेताच जगजीतची आई अवाक होऊन जगजीतकडे बघत राहिली. शांता, शांता मा, जगजीत म्हणाला, काय वाईट आहे शांतामध्ये? इतकी वर्ष आपण शेजारी राहत आहोत. तू शांताला तिच्या लहानपणापासून बघते. आपले आणि त्यांचे किती चांगले संबंध आहेत. तू जाती धर्माचा विचार करत असशील तर ते तू माझ्यावर सोड. खरंच मा, तू माझ्यावर विश्वास ठेव. शांताबरोबर लग्न केल्यानंतर आपण सारेच सुखी होणार आहोत. शांता फार चांगली आहे. तू मला फक्त साथ दे. जगजीत शांताबरोबर लग्न करू इच्छित आहे समजल्यापासून त्याची आई सदोदित गंभीर राहू लागली. सतत तिच्या मनामध्ये कसले ना कसले तरी विचार थैमान घालू लागले. एक दिवस अमृता घरात नसताना जगजीतची आई जगजीतला म्हणाली, जीत, शांता चांगली मुलगी आहे खरं आहे, तू म्हणतोस तेही खरं आहे, परंतु तू एका गोष्टीचा विचार केला नाहीस. जीत, तू लग्न करून अगदी कोर्टात करूनही एक प्रश्न सोडवशील, परंतु दुसरा जो प्रश्न आहे तो पहिल्यापेक्षा जास्त अवघड करून ठेवशील. कोणता प्रश्न मग? अमृताच्या लग्नाचा. जगजीतची आई शांतपणे म्हणाली. एक तर तिचं लग्न अगोदर जमत नाही, तशात तू एका हिंदू मुलीबरोबर लग्न करणार आहेस, म्हणजे अमृताच्या लग्नाचा प्रश्न आणखीन अवघड होणार. का तू अशी हिंदू मुलगी बघितलीस, तसाच अमृतासाठी कोणी हिंदू मुलगा पाहायचा? जीत, या विचारानं मला झोप लागत नाही. जगजीत गंभीर झाला. त्याच्या आईची तक्रार एका अर्थाने खरीच होती. जगजीतने या गोष्टीचा विचार केला नव्हता असं नाही, परंतु या बाबतीत त्याला नेमका मार्ग सापडत नव्हता. बरीच खटपट करूनही अमृताचं लग्न ठरत नव्हतं ही वस्तुस्थिती होती. परंतु लग्न जमत नाही यात अमृताचा काय दोष होता? या सर्व नशिबाच्या गोष्टी होत्या. तिथे जगजीत काय करणार होता? परंतु एक गोष्ट खरी होती की अमृताचं लग्न लवकर जमत नाही म्हणून जगजीत मनोमन काहीसा वैतागला होता. त्याला लग्नाची घाई झाली होती. जगजीतकडे ही अशी परिस्थिती होती.